महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण अवैध खाजगी सावकाराने घर आणि हॉटेल बळकावले, पिस्तूलच्या धाकावर उकळले तब्बल 8 लाख. फिर्यादी कळवणच्या नांदुरी येथील रहिवासी, सप्तशृंगी गडावरील मध्यस्थी अजय दुबेवरही गुन्हा दाखल. सावकाराचा पोलिसांनी केला नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. कळवण तालुक्यातील नांदुरी परिसरात अवैध खाजगी सावकाराने केलेल्या अत्याचाराचा आणखी एक थरारक प्रकार उघडकीस आलाय. 3 लाखाचे कर्ज घेतलेल्या हॉटेल व्यावसायिकाला पिस्तुलाचा धाक दाखवत त्याचे वडिलोपार्जित घर, हॉटेल व्यवसाय, लाखो रुपयांची रक्कम बळकावण्याचा धक्कादायक प्रकार प्रकाशात आलाय. अखेर तक्रारीनंतर पोलिसांनी कारवाई करत कुख्यात सावकाराला बेड्या ठोकल्या. नांदूर येथील किरण भास्कर कानडे हे हॉटेल व्यावसायिक आहेत. त्यांनी 2014मध्ये व्यवसायासाठी 3 लाख रुपयांची गरज भासल्याने त्यांनी नाशिक रोड येथील खाजगी सावकार चंद्रशेखर उर्फ पिंटू शिंदे यांच्याकडून कर्ज घेतले. मध्यस्थीची भूमिका सप्तशृंगगड येथील अजय दुबे यांनी निभावली. कर्ज देताना सुरुवातीपासून शिंदे यांनी अव्वाच्या सव्वा व्याजदराची अट घातली. व्याज फेडता न आल्याने त्याने कानडे यांच्या भावाच्या नावावर असलेला भूखंड जबरदस्तीने रजिस्टर साठेखत करून स्वतःच्या नावावर करून घेतला. यावरच न थांबता त्यांनी हॉटेल गौतमी जबरदस्तीने स्वतःच्या नावावर खरेदी खत करून घेतले. वडिलोपार्जित घर कब्जात घेतले. विशेष म्हणजे पिस्तूल दाखवत 8 लाख रुपये उकळले. त्यानंतर हॉटेल व घर परत देण्यासाठी 15 लाखांची खंडणी मागितली. कानडे यांना कार्यालयात बोलावून पिस्तूल दाखवत जीव घेण्याची धमकी दिली. शिवीगाळ व दमदाटी केल्याचे फिर्यादीत नमूद आहे. कानडे यांच्या मालमत्तेवर ताबा मिळाल्यानंतर शिंदे याने त्या कागदावर कळवण येथील अंबिका पतसंस्थेतून स्वतःच्या नावावर कर्ज काढले आणि त्या कर्जाची परतफेडही फिर्यादीकडूनच करवून घेतली. अवैध सावकारीचे हे खुले साम्राज्य आणि बळजबरीच्या व्यवहारांनी त्रस्त झालेल्या फिर्यादीने अखेर पोलिसांकडे धाव घेतली. उपनगर पोलीस ठाण्यात अवैध सावकारी, खंडणी, धमकी, जबरदस्तीने मालमत्ता हस्तांतरण, खोटे व्यवहार असे गंभीर गुन्हे नोंदविण्यात आले. त्यानुसार पोलिसांनी चंद्रशेखर उर्फ पिंटू शिंदे याला बेड्या ठोकून अटक केली. मध्यस्थी करणारा अजय दुबे याच्यावरही गुन्हा दाखल आहे. कळवण तालुका अवैध सावकारीच्या विळख्यात, नागरिकांची मागणी, विशेष मोहीम राबवा. गेल्या काही वर्षात कळवण तालुका आणि नाशिक ग्रामीण भागात अवैध खाजगी सावकारांचे अतिक्रमण झपाट्याने वाढले आहे. अनेक कुटुंबे कर्जाच्या विळख्यात सापडून घरबार गमावण्याच्या उंबरठ्यावर आहेत. अवैध सावकारांनी तालुक्यात दहशतीचे वातावरण निर्माण केले आहे. पोलिसांनी विशेष मोहीम राबवून कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूज, वृत्त संकलन विभाग, कळवण.
कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, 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 कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.